नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत बरेच विद्यार्थी माझ्याकडे ऑनलाईन शिकत आहेत आणि बरेच लोक मला विचारत असतात की सर, तुमची ऑनलाईन क्लासेसची प्रोसेस कशी आहे? तर त्यामुळेच मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या ऑनलाईन क्लासची सगळी माहिती तुम्हाला देतो. तर मंडळी, सर्वात आधी सांगायचं झालं तर आपले क्लासेस हे मी ऑनलाईन घेतो आणि गुगल मीट या ॲपद्वारे मी क्लासेस घेतो आणि हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तर आपले क्लास हे आठवड्यातनं 2 दिवस असतात, सोमवार आणि गुरुवार सकाळी 7 ते 8 आणि सोमवार गुरुवार रात्री 8 ते 9 या दोन्ही वेळेपैकी तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्यांना सोमवार आणि गुरुवार जमत नाही त्यांच्यासाठी शनिवार रविवार सकाळी 8 ते 9 असे 2 दिवस मी क्लासेस घेतो. आणि यामध्ये तुम्हाला हार्मोनियम, गायन किंवा जर तुम्हाला अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षेनुसार शिकायचं असेल तर तो सिलेबसही मी घेतो. आणि हे होणारे क्लास हे ग्रुप क्लास असतील आणि याची फीस असेल 1000 रुपये प्रति महिना. तर मंडळी, जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही या नंबरवर फीस जमा करून क्लास जॉईन करू शकता. धन्यवाद.